मित्रांनो, आपल्याला माहित आहे की अनेकदा सिडकोतर्फे वेगवेगळ्या प्रकारच्या योजना जाहीर केल्या जातात. त्याच्यामध्ये घरांची योजना असेल, म्हणजे सदनिकांची योजना असेल किंवा लॉटरी असेल किंवा ओपन प्लॉट्स असतील, निवासी प्लॉट असतील, वाणिज्यिक प्लॉट असतील किंवा बंगला बांधायसाठी, घर बांधायसाठी जे प्लॉट असतात किंवा सेवा उद्योगासाठी जे प्लॉट असतात किंवा स्टोरेजसाठी, वेअरहाऊससाठी जे प्लॉट असतात ते वेगवेगळ्या माध्यमातून उपलब्ध केली जातात. आणि म्हणून आपण अनेकदा सिडकोच्या अशा प्लॉट संदर्भात माहिती पाहत असतो. आणि आजही आपण अशाच एका नवीन स्कीमबद्दल माहिती पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये 48 भूखंड हे उपलब्ध करून दिलेले आहेत. तर तुम्ही मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी नवी मुंबईच्या विविध नोड्समधील 48 भूकंप, निवासी वाणिज्यिक, निवासी वाणिज्यिक, निवासी तथा वाणिज्यिक, बंगला, सेवा उद्योग आणि स्टोरेज वेअरहाऊस भाडेपट्ट्यावर उपलब्ध. म्हणजे काही प्लॉट्स आहेत, नेमकं कुठे आहेत ते जर पाहिलं तर इथे बघा मित्रांनो, ऐरोली, घनसोली, द्रोणागिरी, कळंबोली, खारघर, नेरूळ आणि सानपाडा या नोड्समध्ये 48 भूखंड हे उपलब्ध करून दिलेले आहेत. आता हे सगळे भूखंडाची माहिती मित्रांनो एका साईटवर दिलेली आहे, त्याची ती साईट आहे https://eauction.cidcoindia.com. आणि या सगळ्या योजनेचे वैशिष्ट्य जर सांगायची झाली तर योजना क्रमांक 44 अंतर्गत निवासी वाणिज्यिक तथा निवासी वाणिज्यिक बंगला, सेवा उद्योग, स्टोरेज वेअरहाऊस वापराकरता भूखंड उपलब्ध. हे सगळे ठिकाणी जे आता बोललो मी, ऐरोली, घनसोली, द्रोणागिरी, कळंबोली, खारघर, नेरूळ, सानपाडा या ठिकाणी सगळ्या मोक्याच्या ठिकाणी भूखंड उपलब्ध आहेत. भूखंडाचे कमाल क्षेत्रफळ आहे मित्रांनो 24,02,000 24,287 चौरस मीटर, किमान क्षेत्रफळ आहे 61.62 चौरस मीटर. सगळ्यात मोठा प्लॉट आहे 24,287 चौरस मीटरचा आणि सगळ्यात छोटा प्लॉट आहे 61.62 चौरस मीटरचा. सर्व पायाभूत सुविधासह उत्तम कनेक्टिव्हिटी लाभलेली भूखंड. योजनेशी संबंधित सर्व प्रक्रिया ऑनलाईन आणि पारदर्शी ई लिलाव तथा निविदा प्रक्रियेद्वारे, ही सगळी ई लिलाव किंवा निविदा प्रक्रियेद्वारे भूखंड विकले जाणार आहेत. लॉटरी वगैरे काही होणार नाहीये. शेड्यूल पाहू शकतो आपण या ठिकाणी. बंद निविदेकरता दस्तऐवज शुल्क भरण्याची प्रक्रिया. आता बघा या ठिकाणी तुम्हाला बंद निविदेकरता दस्तऐवज डॉक्युमेंटेशन चार्जेस तुम्हाला भरायचे आहेत 20 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून ते 16 जुलै 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. बंद निविदेकरता अनामत रक्कम EMD भरायची मित्रांनो 20 जून पासून ते 16 जुलै पर्यंत, तोच टायमिंग आहे सेम. बंद निविदा सादर करण्याचा कालावधी तुम्हाला जेव्हा तुम्ही तुमची निविदा सादर करताय त्यासाठी 20 जून ते 16 जुलै एवढीच तारीख आहे, ती सेम आहे. ई लिलाव करता दस्तऐवज शुल्क, ई लिलाव ज्यावेळेस होईल त्याच्यासाठी डॉक्युमेंटेशन चार्जेस तुम्हाला भरायचे आहेत 20 जून ते 17 जुलै. ते बघा 20 जून ते 17 जुलै रोजी 12 वाजेपर्यंत तुम्हाला दस्तऐवज शुल्क भरायचं आहे. ई लिलाव करता अनामत रकमेचा भरणा तुम्हाला EMD भरायचे 20 जून 2025 ते सकाळी 11 वाजल्यापासून ते 17 जुलै 2025 म्हणजे 17 जुलैपर्यंत तुम्हाला EMD भरायचे 12 वाजेपर्यंत. ऑनलाईन ई लिलाव कधी होणार आहे तर 17 जुलै 2025 रोजी 11 वाजेपासून ते 17 जुलै 2025 रोजी 18 वाजेपर्यंत, म्हणजे 17 जुलैला सकाळी 11 ते संध्याकाळी 6 या दरम्यान हा लिलाव सादर केला जाणार आहे, निकाल काढला जाणार आहे. निकाल जाहीर केला जाणार आहे मित्रांनो 18 जुलै 2025 रोजी दुपारी 3 वाजता. म्हणजे हा जो काही निकाल आहे तो घोषित केला जाईल आणि त्यांची विजेत्यांची नावं, ज्यांनी बिडिंग लावलेली आहे त्यांची नावं घोषित केली जाणार आहेत. आता ही जाहिरात मित्रांनो सामना या वृत्तपत्रामध्ये 20 जून 2025च्या सामना या वृत्तपत्रामध्ये पेज नंबर 3 वरती ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सिडकोद्वारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता नेमकं याचे डिटेल्स, नेमकं यांच्या किमती काय आहेत यासाठी आपल्याला जावं लागणार आहे. सिडकोची जे काही वेबसाईट दिलेली आहे https://e-auction.cidcoindia.com वरती आपण आता व्हिजिट करूया. तर त्यासाठी तुम्हाला पहिलं गुगलवरती जायचं आहे. गुगलवर गेल्याच्यानंतर तुम्हाला जे काही ई ऑक्शन आहे म्हणजे सिडकोचं ई ऑक्शन साईट आहे त्या साईटवरती तुम्हाला जायचं आहे. साईट आहे मित्रांनो ई ऑक्शन, जसं मी सांगितलं की आता ज्या साईटवर आहे तिथे तुम्ही पाहू शकता eauction.cidcoindia.com वरती आपण आलेलो आहोत. तिथे आल्यानंतर हा मेन पेज ओपन होणार आहे आपल्यासाठी. हा पेज ओपन झाल्यानंतर इकडे बाजूला बघा e auction, bidder registration, help files, videos, advertisement. Advertisement मध्ये क्लिक करा, बुकलेटवरती क्लिक करा. बुकलेटला क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा हा पेज ओपन होणार आहे. इथे बघा जी जाहिरात क्रमांक आहे MMSCH 44 2025-26 हा या जाहिरातीचा नंबर आहे. मी तुम्हाला परत दाखवतो. इथे बघा जाहिरातीचा नंबर जो काही आहे तो आहे 44 200 2025-26. तर ही सेम जाहिरात आता आपण पाहतो मित्रांनो. तर इथे तुम्ही आल्यानंतर इथे पाहू शकता ही जाहिरात आहे 44 2025-26 ची जाहिरात आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बुकलेट इथे तुम्हाला पहिले डाउनलोड करायचं आहे. इथे तुम्हाला 3 ऑप्शन येतील, प्रिंट आणि डाउनलोड. तर अगोदर मी हे डाउनलोड करून घेतो. डाउनलोड झाल्याच्या नंतर तुम्हाला जे काही बुकलेट आहे ते ओपन करायचं आहे. ओपन झाल्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये सगळ्या प्रकारची माहिती प्रॉपरली दिलेली आहे. आता या बुकलेटमध्ये मित्रांनो काही महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत. हे बुकलेट 2 पार्ट्समध्ये आहे, पार्ट ए आणि पार्ट बी. पार्ट ए मध्ये तुमचं क्वालिफिकेशन काय असणार आहे, तुम्हाला डॉक्युमेंट कसे करायचे आहे, शेड्यूल जे काय असणार आहे शेड्यूल इथे दिलेलं आहे जे आता आपण पाहिलेलं आहे, इंग्लिशमध्ये संपूर्ण आहे. इन्स्ट्रक्शन आहे तुम्हाला फॉर्म कसा भरायचा, तुम्हाला डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत, कंपनी आहे, तुम्ही इंडिव्हिज्युअल आहात, तुम्हाला प्रोसेस काय करायची, ई निविदा कशी, फॉर्म कसा भरायचा, टर्म्स अँड कंडिशन्स काय आहेत, ही सगळी माहिती याच्यात प्रॉपरली दिलेली आहे पार्ट ए मध्ये. कारण ह्याच्यामध्ये पार्ट ए चे जे काही भाग आहे तो खूप मोठा आहे आणि सगळे नियम आणि अटी हे तुम्हाला प्रॉपरली वाचून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ह्याची सगळी माहिती पाहिजे असेल मराठीमध्ये प्रॉपरली तर तुम्ही कमेंट करा, नक्कीच मी ती सगळी माहिती मराठीमध्ये ट्रान्सलेट करून देतो. नंतर आहे पार्ट बी. पार्ट बी मध्ये सुद्धा जे काही प्रोजेक्ट बद्दल, नवी मुंबईबद्दल माहिती दिलेली आहे, तिथे काय काय कनेक्टिव्हिटी आहे, काय काय सुविधा आहे, तुम्हाला काय फायदा होऊ शकतो, हे सगळ्याच्यात प्रॉपरली दिलेलं आहे. म्हणजे पेमेंट तुम्हाला कसं करायचं, आफ्टर बिडिंग तुम्हाला काय काय प्रोसेस करायची आहे, अग्रीमेंट कसं करायचं आहे, तुमच्या नावावर कसं करायचं आहे, लीज कसं करायचं आहे, हे सगळं दिलंय. पण आपल्याला आता सगळ्यात महत्त्वाचं फक्त आपल्याला आता किमती पाहायच्या आहेत, कारण किमती सगळ्यात महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. तुम्हाला हाच प्रश्न पडला असेल की नेमका कोणत्या प्लॉटची किंमत किती रुपये आहे, तर हे तुम्ही पाहू शकता अनेक्शर 1 मध्ये इथे सगळ्या किमती याच्यावर दिलेल्या आहेत.
तुम्ही बुकलेटमध्ये पाहू शकता अशा प्रकारचं. तर आता मी तुम्हाला थोडक्यात मी किमती वाचून दाखवतो, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की किमती कशा आहेत ते. पहिला आहे एरोली. एरोली सेक्टर क्रमांक 3B, plot क्रमांक 14, 14A, प्लॉटचा एरिया आहे 160.21 स्क्वेअर मीटर. लँड यूज आहे रेसिडेन्शियल, फक्त रेसिडेन्ससाठी हे काय तुमचे, तुम्हाला बंगला बांधायचा, तुम्हाला घर बांधायचंय, तुम्हाला काही कॉम्प्लेक्स बांधायचंय, तर FS आहे 1.1. बेस रेट आहे मित्रांनो 2,16,337 हा बेस रेट आहे. मल्टिपल आहे, तुम्हाला 160 करायचा आहे, ती तुम्हाला किंमत येऊन जाणार आहे. EMD तुम्हाला भरायची मित्रांनो 10,39,978. आता लक्षात घ्या, ही जी EMD आहे ही फक्त कॉस्टिंगच्या 10% आहे. म्हणजे प्लॉटची किंमत जर बघितली तर 1 करोडच्या वर जाते, म्हणजे म्हणून कुठेतरी ही EMD फक्त 10% आहे. एरोली सेक्टर क्रमांक 19, प्लॉट क्रमांक 54 34, प्लॉट एरिया मित्रांनो 794.81 स्क्वेअर मीटर, रेसिडेन्शियल आहे 1.1. आता FSI सगळा 1.1 आहे ते मी बोलणार नाही. बेस रेट आहे 3,00,407 आणि EMD भरायची 71,62,995. नंतर द्रोणागिरी या ठिकाणी सेक्टर क्रमांक 1, प्लॉट क्रमांक 56, 2250 म्हणजे 2250 3.9 हा सगळ्यात मोठा प्लॉट आहे. हा कमर्शियल आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला काय मॉल बांधायचा आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधायचा असेल तिथे तो प्लॉट आहे. 1.5 FS आहे, कारण हा द्रोणागिरी एरिया आहे. इथे बेसिक बेस कॉस्ट आहे 5,24,000, सॉरी 5,24,000, सॉरी 52,492. इथे हा बेस रेट खूप कमी आहे 52,492, कारण एरिया तिकडे थोडा बाहेर आहे उरण साईडला. तर तिथे तुम्हाला EMD भरायची आहे मित्रांनो 35,43,352, म्हणजे जवळजवळ हा जो तुम्ही प्लॉटची किंमत पाहिली तर 3 कोटीच्या प्लस वर जाते, 3.5 कोटीच्या वर जाते. नंतर द्रोणागिरी याच ठिकाणी सेक्टर क्रमांक 5, 7 + 17 प्लॉट क्रमांक आहे. 1600 स्क्वेअर मीटरचा तो एरिया आहे, स्टोरेज किंवा वेअर हाऊससाठी आहे. एक FSI आहे. बेस कॉस्ट आहे 4,48,317 आणि तुम्हाला भरायचे पैसे मित्रांनो EMD 23,19,216. नंतर घनसोली या ठिकाणी पहा, घनसोली प्लॉट सेक्टर क्रमांक 4, प्लॉट क्रमांक 62, 63, 64, तीनही प्लॉट एकत्र आहेत. 93.26 त्याची कार्पेट एरिया आहे, जो सॉरी प्लॉट एरिया आहे, रेसिडेन्शियल साठी आहे मित्रांनो. आणि बेस कॉस्ट आहे 1,92,925 आणि EMD भरायची आहे 5,39,766. घनसोली याच ठिकाणी सेक्टर क्रमांक 4 न इथेच प्लॉट क्रमांक 261, 262 एरिया आहे 65.58 रेसिडेन्शियल, बेस कॉस्ट आहे 1,92,925 आणि इथे EMD भरायची 3,79,561. घनसोली ते सेक्टर 4 हे आता परत मी घनसोली सेक्टर 4 बोलणार नाहीये, कारण तेच आपल्याला सगळे घनसोली सेक्टर 4 मध्ये सगळ्यात जास्त प्लॉट दिसत आहेत. म्हणजे सिरियल नंबर जर तुम्ही बघितला तर 21 पर्यंत म्हणजे 3 पासून सॉरी 5 पासून 21 पर्यंत हे आहेत. तर याच्यानंतरचे 7 नंबर बघा, सिरियल क्रमांक 7, 270 ते 271 त्याचा कार्पेट सॉरी एरिया आहे. 66.58 त्याची जे काही एरिया आहे, सॉरी स्क्वेअर मीटर एरिया आहे आणि हा प्लॉट नंबर आहे, सॉरी 270 271 प्लॉट नंबर, 66.58 एरिया रेसिडेन्शियल आहे आणि जे काही बेस कॉस्ट आहे ती आहे 1,91,444 आणि EMD भरायची 3,82,390. यानंतर 8 नंबर बघा, घनसोली याच ठिकाणी प्लॉट क्रमांक 91 92, 61.62 त्याचा का एरिया आहे, रेसिडेन्शियल आहे, बेस कॉस्ट 1,91,044. हे सगळे जो दोन्हीची 1,41,91,444 आहे. EMD भरायची मित्रांनो 3,53,903 रुपये. नंतर 9 नंबर बघा, 71 170 171 प्लॉट क्रमांक आहे, 65.66 एरिया आहे, रेसिडेन्शियल, बेस कॉस्ट 1,91,444 आणि तुम्हाला EMD भरायचे 3,77,106 रुपये. 10 नंबर बघा, घनसोली याच ठिकाणी प्लॉट क्रमांक 34 35 36 37 38 39, 192.68 एरिया आहे आणि बेस कॉस्ट 1,91,175 आणि EMD भरायची तुम्हाला एक सॉरी एक कोटी दहा लाख सॉरी एक लाख दहा हजार सॉरी 11,05,068 एवढी तुम्हाला इथे EMD भरायची आहे. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, सिरियल क्रमांक 11 घनसोली सेक्टर 4 प्लॉट क्रमांक 41 42 43 44 45 आणि 46, 192.18 एरिया आहे, रेसिडेन्शियल आहे, 1.1 त्याचा FSI आहे आणि 1,91,175 एवढी तुम्हाला EMD भराय सॉरी बेस कॉस्ट आहे आणि EMD भरायची 11,02,200 एवढी तुम्हाला EMD भरायची आहे. सिरियल क्रमांक 12 बघा, या ठिकाणी 55 ते 60, 55 56 57 58 59 60 एवढे ते प्लॉट क्रमांक आहेत. 190.89 59 एवढे त्याचा कार्पेट सॉरी एरिया आहे आणि रेसिडेन्शियल आहे, बेस कॉस्ट 1,91,175 आणि तुम्हाला EMD भरायचे 10,93,081 रुपये. सिरियल नंबर 13 बघा, घनसोली या ठिकाणी 98 100 म्हणजे 98 ते 103 प्लॉट क्रमांक 98 ते 103, 186.7 एरिया आहे आणि बेस कॉस्ट आहे 1,91,175, EMD भरायची 10,67,158. 14 नंबर सिरियल क्रमांक 14 घनसोली याच ठिकाणी बघा, प्लॉट क्रमांक 119 ते 125, 192.83 एरिया आहे आणि बेस कॉस्ट 1,91,175 आणि EMD भरायची 11,05,928. नंतर बघा 15 नंबर सिरियल नंबर 15, 127 ते 154 म्हणजे 127 128 129 152 153 154 प्लॉट क्रमांक आहे, 194.42 एरिया आहे आणि बेस कॉस्ट आहे 1,91,175, EMD भरायची 11,15,047. इथे बघा सिरियल क्रमांक जो काय आहे तो 15 नंबर बघा, घनसोली या ठिकाणी 119 ते 125 प्लॉट क्रमांक आहे, 192.83 एरिया आणि EMD 1,91,175 आणि टोटल तुम्हाला सॉरी बेस कॉस्ट 1,91,175, EMD भरायची आहे 11,05,928. नंतर बघा 16 क्रमांक बघा या ठिकाणी इथे बघा 16 नंबर बघा, घनसोली या ठिकाणी 156, 157, 158, 159, 60, 61 प्लस एरिया आहे 195.6 आणि बेस कॉस्ट 1,91,175 आणि EMD भरायचे आहे तुम्हाला 11,21,815. नंतर इथे 17 नंबर बघा काय दिलेला आहे. घनसोली या ठिकाणी प्लॉट क्रमांक 163 ते 168, 193.56 एरिया आहे. 1,91,175 जो काही बेस कॉस्ट आहे आणि EMD तुम्हाला भरायची 11,10,115. नंतर आहे 18 क्रमांक बघा, घनसोली या ठिकाणी 177 ते 182 प्लॉट क्रमांक 196.9 त्याचा एरिया आहे. बेस कॉस्ट 1,91,115 आणि तुम्हाला EMD भरायची 11,29,271 रुपये. घनसोली या ठिकाणी बघा 184 ते 189 प्लॉट क्रमांक आहेत, 195.53 त्याचा एरिया आहे आणि 1,91,175 बेस कॉस्ट आणि EMD भरायची 11,21,413. नंतर सिरियल क्रमांक 20 इथे चेंज झाले बघा, घनसोली प्लॉट क्रमांक 25, सॉरी सेक्टर क्रमांक 25 आणि प्लॉट क्रमांक 46, 47, 111 एरिया आहे 384.74 स्क्वेअर मीटर. SI. आता SI याचा अर्थ सर्व्हिस इंडस्ट्रीसाठी हा प्लॉट आहे मित्रांनो. एकच FSI आहे आणि बेस कॉस्ट 63,530. तुम्हाला EMD भरायची आहे 7,33,276, कारण हे सर्व्हिस इंडस्ट्रीसाठीच फक्त आहेत, रेसिडेन्सीसाठी नाही आहेत. घनसोली त्याच सेक्टर क्रमांक 25 प्लॉट क्रमांक 151, 152, 153 एरिया आहे 455.15 आणि सर्व्हिस इंडस्ट्रीसाठीच घर आहे, प्लॉट आहे सर्व्हिस इंडस्ट्रीज, एकच FSI आहे आणि बेस कॉस्ट आहे 64,594. तुम्हाला EMD भरायची आहे 8,81,999. त्याच्यानंतर आपण जाऊया कळंबोली. कळंबोली सिरियल क्रमांक 22 बघा, 9E plot क्रमांक, सेक्टर क्रमांक आहे, प्लॉट क्रमांक 14, 1534.85 त्याचा एरिया आहे. रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल म्हणजे निवासी तथा वाणिज्यिक साठी आहे. 1.5 त्याचा FSI आणि इथे तुम्हाला EMD भरायची 1,30,000 रुपये आणि अनामत रक्कम भरायची आहे 59,85,915 रुपये. त्याच्यानंतर 23 नंबर बघा, खारघर. खारघर सेक्टर क्रमांक 19 या ठिकाणी 256, 200, सॉरी 65, 66, 67, 2282 त्याचा एरिया आहे, 2282 ते पूर्णांक 26. रेसिडेन्शियल प्लस कमर्शियलसाठी आहे, तुम्हाला टावर बांधायचा आहे कमर्शियल रेसिडेन्शियल त्यासाठी आहे. 1.5 त्याचा एरिया आहे म्हणजे जे FSI आहे आणि तुम्हाला EMD भरायची आहे. बेस कॉस्ट आहे मित्रांनो 2,23,000 आणि EMD भरायची आहे 15 लाख 26, सॉरी 1,52,068, 1,52,68,319. लक्षात घ्या, 1,52,000. तर इथे बघा तुम्हाला EMD भरायचे 1,52,68,319 रुपये. याच्यानंतर खारघर सिरियल क्रमांक 23 बघा, खारघर या ठिकाणी, सॉरी सिरियल क्रमांक 25, 24 पहा, खारघर 19 याच ठिकाणी 268 क्रमांकाचा जो काही भूखंड आहे तिथे 500 स्क्वेअर मीटर, 500.8 स्क्वेअर मीटरचा भूखंड आहे. फक्त बंगल्यासाठी जर तुम्हाला खारघर या ठिकाणी बंगला बांधायचा असेल तर हा खूप चांगला चान्स आहे. तर 500.8 स्क्वेअर मीटरचा बंगलोचा प्लॉट आहे, 1.1 त्याचा FSI आहे आणि बेस कॉस्ट आहे 1,32,497 आणि EMD भरायची आहे 19,90,635. म्हणजे याची किंमत जी काय आहे ती 1,99,000च्या आसपास जाते. नंतर सिरियल क्रमांक 25 बघा, खारघर या ठिकाणी सेक्टर 19. आता मी सेक्टर परत बोलणार नाहीये, फक्त प्लॉट नंबर बोलेल. तर 244 प्लॉट क्रमांक आहे, 530.8 कार्य एरिया आहे, बंगल्यासाठीच आहे, 1.1 त्याचा FS आहे. तर हे मी बोलणार नाही परत परत. तर बेस कॉस्ट 1,17,781 आणि EMD भरायची आहे 18,75,545. नंतर 26 क्रमांक सिरियल क्रमांक बघा, प्लॉट क्रमांक 245, एरिया आहे 465.32 आणि बेस कॉस्ट आहे 1,32,497 आणि तुम्हाला EMD भरायचे 18,49,605 रुपये. सिरियल क्रमांक 27 बघा, या ठिकाणी काय दिलेलं आहे, 246 प्लॉट क्रमांक, एरिया आहे 444.24, 1.1 FSI, base cost 1,32,497 आणि तुम्हाला EMD भरायचे 17,49,914 रुपये. सिरियल क्रमांक 28 खारघर या ठिकाणी बघा, प्लॉट क्रमांक 1 सेक्टर 19 प्लॉट क्रमांक 247, 316.52 त्याचा एरिया आहे, बंगलोसाठीच आहे. बेस कॉस्ट 1,32,497 आणि EMD भरायचे आहे 12,58,139. त्याच्यानंतर बघा इथे खारघर या ठिकाणी बघा सिरियल क्रमांक 29 249 क्रमांकाचा भूखंड आहे, 317.64 त्याचा एरिया आहे, 1,32,497 बेस कॉस्ट आणि 12,62,590 तुम्हाला इथे EMD भरायचे. अर्थातच 1,26,00,000 आसपास हे तुम्हाला प्लॉट या ठिकाणी पडणार आहे बंगला बांधण्यासाठी. 30 क्रमांकाचं बघा खारघर या ठिकाणी 261 नंबरचा प्लॉट आहे, 356.7 एरिया आहे आणि बेस कॉस्ट 1,32,497, 14,15,346 तुम्हाला EMD भरायचे. अर्थातच 1,41,00,000 आसपास हा प्लॉट तुम्हाला जातो, जे बेस कॉस्ट आहे म्हाडा सिडकोची. 31 क्रमांक बघा खारघर या ठिकाणी 262 क्रमांकाचं घर आहे, सॉरी भूखंड आहे, त्या 373.62 त्याचा एरिया आहे, बेस कॉस्ट 1,32,497 आणि EMD भरायची 14,85,106 रुपये. नंतर 32 क्रमांक बघा 263 प्लॉट क्रमांक आहे, 491.63 त्याचा एरिया आहे, 1,32,497 त्याची बेस कॉस्ट आणि 19,54,185 रुपये तुम्हाला भरायचे आहेत. 33 क्रमांक बघा प्लॉट सेक्टर क्रमांक 19 प्लॉट क्रमांक 264 508.44 स्क्वेअर मीटरचा एरिया आहे, बंगल्यासाठीच आहे आणि बेस कॉस्ट 1,32,497 आणि तुम्हाला EMD भरायची 20,21,003 रुपये. याच्यानंतर सेक्टर क्रमांक बदलणार आहे, सिरियल क्रमांक 34 पहा काय झालेला आहे बदल, तिथे थोडा तुम्हाला चेंजेस दिसतील. सिरियल हा तर इथे सिरियल क्रमांक 34 खारघर सेक्टर क्रमांक 11, आता 19 वरून आपण 11ला स्विच झालेले आहेत. तर खारघर 11 मध्ये 100 नंबरचा हा प्लॉट आहे, अतिशय चांगला नंबर आहे. 335.31 त्याचा स्क्वेअर मीटरमध्ये एरिया आहे. फक्त रेसिडेन्शियल साठीच आहे, रेसिडेन्शियल तुम्ही बांधकाम करू शकता. आणि 1.1 त्याचा FSI, 1,61,000 त्याची बेस कॉस्ट आहे आणि 16,19,447 रुपये तुम्हाला EMD भरायची आहे. नंतर 35 क्रमांक बघा, सिरियल क्रमांक 35 खारघर या ठिकाणी सेक्टर क्रमांक 27 या ठिकाणी एक 90 क्रमांकाचा प्लॉट आहे. 3331.13 एवढा त्याचा कार्पेट सॉरी स्क्वेअर मीटरमध्ये एरिया आहे. रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल बांधकाम करू शकता त्या ठिकाणी आणि 1.5 त्याचा FSI, एक एकोणीस म्हणजे 1,90,000 त्याची बेस कॉस्ट आहे आणि 20,12,000 सॉरी 2,01,27,441 रुपये तुम्हाला भरायचे आहेत, कारण हा एरिया खूप मोठा आहे म्हणून इथे तुम्ही EMD सुद्धा 2 कोटीच्या आसपास आहे. याच्यानंतर बघा खारघर याच ठिकाणी सिरियल क्रमांक 36 खारघर 27 सेक्टर क्रमांक 27 प्लॉट क्रमांक 94 3997.27 जवळजवळ 4000 स्क्वेअर मीटरचा हा प्लॉट आहे मित्रांनो. आणि इथे तुम्हाला रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल काम करू शकता. 1.5 त्याचा FSI आहे आणि EM base cost आहे मित्रांनो 2,70,000 आणि त्याच्यानंतर जे काही EMD तुम्हाला भरायचे आहे 2,60,22,000 सॉरी 26,22,228 एवढं तुम्हाला बेस इथे तुम्हाला EMD भरायची आहे. यानंतर 37 क्रमांक बघा, 37 सेक्टर क्रमांक सिरियल नंबर 37 सेक्टर क्रमांक 37 खारघर याच ठिकाणी प्लॉट क्रमांक 1 आहे. 20,955 स्क्वेअर मीटरचा प्लॉट आहे. सगळ्यात मोठा प्लॉट आहे मित्रांनो हा खारघरमधील किंवा या योजनेमधील असं वाटतंय, खूप मोठा प्लॉट आहे हा. रेसिडेन्शियल कमर्शियल आहे, दीड तुम्हाला 1.5 FSI आहे आणि याची बेस कॉस्ट 2 लाख रुपये आहे. EMD भरायचे तुम्हाला 12,57,30,000 रुपये. याच्यानंतर खारघर याच ठिकाणी 38 मध्येच बघा सेक्टर क्रमांक 37 प्लॉट क्रमांक 3 24,287 स्क्वेअर मीटर एवढा त्याचा एरिया आहे. रेसिडेन्स प्लस कमर्शियल आहे, 1.5 FSI आहे आणि 2 लाख याची बेस कॉस्ट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला EMD भरायची आहे 14,57,22,000 रुपये. याच्यानंतर सेक्टर क्रमांक सॉरी सिरियल क्रमांक 39 नेरूळकडे आपण जाऊयात. नेरूळ येथे प्लॉट क्रमांक सॉरी सेक्टर क्रमांक 13 प्लॉट क्रमांक 10 11 12 1097.65 स्क्वेअर मीटर त्याचा एरिया आहे. रेसिडेन्शियल साठीच आहे, फक्त कमर्शियल नाहीये. 1.1 FSI आणि 2,25,968 त्याची बेस कॉस्ट आहे. आणि इथे तुम्हाला EMD जो काय भरायचा 74,41,013 रुपये तुम्हाला EMD भरायचा आहे. सिरियल क्रमांक 40 वरती बघा नेरूळ 13 सेक्टर क्रमांक याच ठिकाणी 29 आणि 29 हे दोन प्लॉट आहेत. 203.67 एरिया आहे, रेसिडेन्शियल आहे आणि 2,28,020 एवढी त्याची बेस कॉस्ट आहे आणि 13,93,225 तुम्हाला EMD भरायची आहे. 41 नंबर बघा नेरूळ प्लॉट क्रमांक 13 याच ठिकाणी सेक्टर प्लॉट क्रमांक सॉरी सेक्टर क्रमांक 13 प्लॉट क्रमांक 19 316.97 याचा एरिया आहे आणि रेसिडेन्ससाठीच आहे.
2,28,020 बेस कॉस्ट आणि 21,68,265 तुम्हाला EMD भरायची आहे. सिरियल क्रमांक 42 नेरूळ सेक्टर 13 याच ठिकाणी 21 क्रमांकाचा प्लॉट आहे, 520.42 एरिया आहे. SI फक्त तुम्हाला सर्व्हिस इंडस्ट्रीसाठी, तुम्हाला सेवा इंडस्ट्रीसाठी प्लॉट आहे. एक FSI आहे, 2,63,162 त्याचा बेस कॉस्ट आहे आणि 41,08,643 रुपये तुम्हाला EMD भरायची आहे. सिरियल क्रमांक 43 नेरूळ याच ठिकाणी 27 क्रमांकाचा प्लॉट आहे, 484.7 त्याचा एरिया आहे आणि बेस कॉस्ट आहे 2,63,162, EMD भरायची 38,26,639. नंतर 44 क्रमांकाचा बघा नेरूळ या ठिकाणी सेक्टर क्रमांक 28 कडे आपण आलेलो आहोत. आता प्लॉट क्रमांक आहे 12A, area आहे 6352.42, रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल साठी हा प्लॉट आहे, म्हणजे टावर बांधण्यासाठी. 1.5 तुम्हाला FSI मिळणार आहे आणि बेस कॉस्ट 3,26,000 रुपये बेस कॉस्ट आहे आणि इथे तुम्हाला EMD भरायची आहे 62 कोटी बारा सॉरी 6,21,26,668 रुपये. तिथे सिरियल क्रमांक 45 नेरूळ या ठिकाणी 28 क्रमांकाचा प्लॉट आहे, तिथे सॉरी सेक्टर क्रमांक 28 प्लॉट क्रमांक 12B 5350.35 त्याचा एरिया आहे, रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल आहे. EMD तुम्हाला बेस कॉस्ट आहे 3,26,000 आणि EMD तुम्हाला भरायची 5,23,26,423 रुपये. 46 क्रमांकाचा बघा सिरियल क्रमांक 46 नेरूळ या ठिकाणी प्लॉट सेक्टर क्रमांक 28 प्लॉट क्रमांक 12C 5006.5 एवढा त्याचा एरिया आहे. EMD तुम्हाला सॉरी बेस कॉस्ट आहे 3,26,000 आणि EMD तुम्हाला भरायची आहे 48,96,000 4,89,000 63,700 570. नंतर इथे बघा तुम्हाला 47 क्रमांकाचं बघा नेरूळ या ठिकाणी सेक्टर क्रमांक 28 12D नावाचा प्लॉट आहे, 4586.9 एवढा त्याचा एरिया आहे, रेसिडेन्शियल कमर्शियल आहे, बेस कॉस्ट तीच आहे 3,26,000 आणि तुम्हाला EMD भरायची आहे 4,48,59,882 रुपये. आणि लास्ट मित्रांनो 48 सिरियल नंबर सानपाडा या ठिकाणी सेक्टर क्रमांक 4 प्लॉट क्रमांक 24 1105.13 त्याचा कार्पेट एरिया आहे, सॉरी स्क्वेअर मीटरमध्ये एरिया आहे आणि रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल आहे, 1.5 FSI आहे आणि बेस कॉस्ट आहे 3,666 रुपये आणि EMD भरायची तुम्हाला 9,96,000 99 9,96,000 सॉरी 99,68,250 एवढी त्या ठिकाणी EMD भरायची आहे. तर हे सगळे कॉस्ट आहे मित्रांनो. इथे आपण कारण व्हिडिओ बराच मोठा होईल त्याच्यामध्ये मी थांबतोय कारण ऑलरेडी आपण पाहिलेलं आहे. इतर तुम्हाला माहिती पाहिजे असेल, इतर तुम्हाला ह्याची ट्रान्सलेशन करून माहिती पाहिजे असेल की नेमका प्लॉट कुठे आहे, कुठल्या ठिकाणी, त्याचे मॅप्स वगैरे, त्याचं लोकेशन सगळं ह्याच्यात प्रॉपरली दिलेलं आहे, म्हणजे नेमका एक्झॅक्ट तो प्लॉट कुठे आहे हे सगळं याच्यात प्रॉपरली दिलेलं आहे. तुम्ही याच्यातून गो थ्रू करा आणि नसेल समजलं तर कमेंट्स करा, मी याच्यावरती पुन्हा नवीन व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊन येतो. धन्यवाद.